या अभियानाअंतर्गत पूर्ण भारतभरातील जी काही कृषी विज्ञान केंद्र आहे यांच्या माध्यमातून भारतीय कृषी अनुसंधान परिषदेची जी काही संशोधन केंद्र आहेत, त्याचबरोबर महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे जे काही शास्त्रज्ञ आहेत, ही सर्व मंडळी शेतकऱ्यांशी थेट सुसंवाद या ठिकाणी यामार्फत साधत आहे. आणि याचबरोबर आपल्याबरोबर इफको जी कंपनी आहे, जी भारत सरकारची संस्था आहे, त्यांच्यामार्फत ड्रोनचे प्रात्यक्षिकंसुद्धा या ठिकाणी देण्यात येत आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास 700पेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये आपल्याला 2000पेक्षा जास्त शास्त्रज्ञ आणि जवळपास 1.5 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांबरोबर हा संवाद साधून येणाऱ्या खरीप हंगामामध्ये जी काही समस्या किंवा जे काही तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी राबवावं याबाबत मार्गदर्शन करणार आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये बीज प्रक्रिया, त्यानंतर सोयाबीनसारखं पीक आपल्या भागात घेतलं जातं तर त्याच्या जर्मिनेशन टेस्ट कशा पद्धतीने घेतल्या गेल्या पाहिजे, पेरणी कशा पद्धतीने केली पाहिजे, यासाठी BBF तंत्रज्ञान आहे. त्याचबरोबर फवारणीचा ज्यावेळेस हंगाम सुरू होईल तर त्यावेळेस जास्तीत जास्त पद्धतीने ड्रोनद्वारे फवारणी आपल्याला कशा पद्धतीने करता येईल यावर आपण भर देतो आहे. ड्रोन तंत्रज्ञान नक्कीच शेतकऱ्यांना फायदेशीर आहे, ज्यामध्ये आपल्या वेळेची, श्रमाची आणि पैशाची बचत यामध्ये होते. तर हे असं तंत्रज्ञान आहे की ज्यामध्ये आपल्याला सुरक्षितता जी आहे ती पण बाळगली जाते, कोणत्याही प्रकारची हानी त्यामध्ये होत नाही आणि ज्या ठिकाणी आपल्याला जाता येत नाही त्या ठिकाणी आपल्याला ड्रोनद्वारे फवारणी आपल्याला सहज पद्धतीने करणं शक्य होत आहे. तर शेतकऱ्यांनी हे जे तंत्रज्ञान आहे याचा स्वीकार करावा, याचा अवलंब करून येणाऱ्या खरीप हंगामामध्ये याचा वापर करून आपल्या उत्पन्नामध्ये भर टाकावी असं आम्हाला या कृषी विज्ञान केंद्र, कृषी विभाग, आत्मा, इफको यांच्या अंतर्गत आम्ही सर्वजण याचं आवाहन करत आहोत.